हाय मित्रांनो, मी तुमचा प्रिय गणेश, आज आलो एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज व्हिडिओची सुरुवातच बघा, रात्रीच्या किती रे दोन वाजून गेले, रात्रीच्या दोन वाजता होते. आणि बघा ये तुषार पण आहे.
आम्ही चाललोय आता जीवदानीला.
आमचं आता भजन वगैरे संपलं आणि हा दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस आहे. आणि काय माहिती कोणाच्या डोक्यात सुचलं, आता सगळे चालले जीवदानीला. रात्रीचे दोन वाजले.
तुषारनीच बोललो ना, कुठे बोललो?
तुषार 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 बोलला चला डोंगर दिसतोय, बोलला चला आता.
चला
आता चाललो आम्ही जीवदानीला. बघू आता वर जाऊन तुम्हाला दाखवतो. रात्रीचा पहिल्यांदा चाललोय. सकाळी पाच वाजता होणार आहे ओपन मंदिर, पण आम्ही आता चलो. मी अजून बघा कामावरून आलोय, असं त्याच्याकडे आलो, भजनाला वगैरे बसलो आणि असंच आता काहीच चेंज नाही केलं, कपडे पण नाही चेंज केले, तसंच चाललो आम्ही आता वरती. चला तुम्हाला वरती काय काय धमाल करतो आणि काय काय दाखवतो सगळं दाखवतो तुम्हाला. चलो उपर. तर मित्रांनो फायनली आलो बघा आता जीवदानीच्या पायथ्याशी. आणि आता आम्ही पायरीनी चाललो होतो, म्हणजे पाच पायरीनी, पाच पायरी एक दुसरी वाट आहे जीवदानीला जायचा, त्या वाटेने आपण कधी गेलो नाही, आज जातोय आणि रात्रीच जातोय मेन म्हणजे. तर डॉगीज बघा, कुत्रे बघा, हा झोप यायला लागले आताच. <laughs> हे बघा, हे बघा लगेच बसले बघा कसे. बोलतात आता बसूया जरा वेळ, नंतर जाऊया वरती. मंदिर तर अजून बंद आहे, तुम्हाला बाहेरूनच दर्शन दाखवतो. हे बघा, हे बघा. चला थोड्या वेळाने आम्ही निघू वरती, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो काही वेळासाठी खाली थांबलो होतो आणि आता परत चाललो वरती पाच पायरीने. हे बघा, ह्याला काय आलं, <laughs> काय थंड तर वाटतच नाही, मला वाटलं थंडी असेल, पण काय थंड नाही जाणवत आहे. बघा आत्ता इथे जरा वेळ थांबलो होतो खाली, तर चालो वरती. मैं चलो चलो जाते ऊपर. झोप यायला लागली त्याला मला, कारण की खूप काम आहे, उद्या कामं पण करायचे, पण तरी चाललो आहे. आम्हाला माहीत ना, अचानक असंच बाहेर आलो भजन वगैरे करून आईस्क्रीम खायला, जरा आईस्क्रीम खात होतो, अचानक डोक्यात सुचला, म्हणलं चला जाऊया जीवदानीला, चाललो आम्ही. काय बोलायचं, चला आता अर्ध्यापर्यंत पोचतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली बघा अर्ध्यापर्यंत पोचलो आणि वरून नाईट व्यू बघा विरारचा. बघा हे बघा, नाईट व्ह्यू. हो, थोडा थकवा जाणवायला लागला आता, पोटात काहीच नाही आणि चढते. हे बघा सगळे थांबले, सगळ्यांना झोपायला लागले आता. हो का चंद्र बघा, चंद्र, चांद मामा, चांद मामा.
आधीचे दहा दहा देऊ
आणि हा नाईट व्ह्यू. चला जातो वरती आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली आलो अर्ध्यावरती, जिकडे दुकान वगैरे चालू होतात. आणि बघा सगळे झोपलेले आहेत. हा दुकानं चालू आहे, सगळे झोपले. आम्हाला पण झोपायला लागलं. बघू आता कुठे झोपूया, जरा वेळ झोपा काढू आम्ही पण. मग मंदिर चालू झालं की जाऊ.
सिरियसली वीस मिनिटात आलो आपण वरती.
हां
हा यावेळी थकलो नाही कुठं.
अरे तरी पण पाच मिनटं झोपलो आपण. मच्छर मच्छर बघत बघत पाच मिनटं झोपलो आपण.
वीस मिनिटं नाही, पंचवीस मिनिटात. टू फॉर्टी वनला पोहोचलो आपण, चढलो आपण आणि आता थ्री सिक्स झाले.
हा बघा थोडी थोडी बाय. चल जातो मी, बापाय. चला आता वरती जरा झोपायला जरा जागा बघू. अजून तीन वाजले आता, तसे पाच वाजता येऊन उतरणार आहे मंदिर, तर आम्हाला अजून टाईम आहे. इकडे झोपू नाही शकत कारण इकडे मच्छर वगैरे आहेत खूप. बघू आता कुठेतरी एक झोपायला जागा शोधू. आणि हे बघा मंदिर दिसतंय का तुम्हाला? हे जीवदानी मातेचं मंदिर. पोचलो आम्ही, लवकरात लवकर पोचलो. आणि आता जातो चला वरती आणि झोपताना तुम्हाला भेटतो.
तर मित्रांनो फायनली वाजले आता पावणे पाच. आम्ही झोपलो होतो जरा वेळ, पण मच्छर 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 जाताना हे बघा आता बघा किती जण आलेत बघा वरती. ये बघा पावणे पाचला गर्दी व्हायला लागले. हा गेट का अजून ओपन झाला नाही, तर आम्हाला आत जायचं. ओटी वगैरे घेऊन इथेच बसलोय आता. बघू आता जसं गेट ओपन आहे आम्ही आत जाऊ. चला मित्रांनो तुम्हाला थोड्या वेळाने भेटतो, झोप खूप यायला लागली.
मित्रांनो हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे भागो, हे भागो, भागो, ए भागो.
हो जीव निघाला रे, जीव निघाला आता. भागो. सकाळ सकाळ मित्रांनो बघा एवढं पळायला लावतो त्याने. हा चल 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 लवकर. चला चल चल. मित्रांनो फायनली आम्ही आता पोहोचलो मंदिरात. धावत धावत हे बघा मंदिर बघा, हे बघा मंदिरात पोहोचलोय आता मॉर्निंगला. आता ओपन करतील तेव्हा आम्हाला बघायला भेटेल, मातेचं दर्शन होईल. लय धावत पळत आलो, लय धावत पळत. गर्दी बघायची तुम्हाला आता पण बघा गर्दी किती आहे. बघा अजून माणसं येतात हळूहळू. थांबा तुम्हाला प्रॉपर एक शूट घेतो आणि दाखवतो मित्रांनो.
तुला पण घे.
वक्रतुंडमहाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं मंगल मांगल्ये सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी जीवदानी नमस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वी
मित्रांनो फायनली बघा, फायनली आम्ही आता आलो दर्शन घ्यायला.
तुमच्यासाठी फक्त कॅलेंडर बदललंय.
आरती वगैरे झालं आणि गर्दी बघा किती आहे. सगळ्यात पहिले येऊन पण मागेच आहे आम्ही बघा.
दोन वाजता येऊन पण काय
<laughs> काय फायदा नाही, खूप गर्दी आहे खूप.
दोन वाजता आलोय.
इकडे आम्ही थांबलो होतो खाली, त्याच्यानंतर इकडनं असं वर फिरून त्या गेटने वरती आलो आणि आता ह्या लाईनीत आहे बघा. बघा काय बोलायचं आता. चला दर्शन करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
दोन वाजता येऊन काय मान सन्मान काय.
फायनली दर्शन वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही चाललो परत घरी. पण घरी आता बघा किती गर्दी दिसते, बघा दाखवतो. वरती दर्शन घ्यायला आलो होतो पण वरती दर्शन कुठे घेणार, रांग बघा केवढा मोठ्या मोठ्या रांग लावल्या तिकडे. त्यामुळे बाकीचं आपण दर्शन घेतलं, आई देवीचं दर्शन घ्यायचं होतं, मी देवीचं दर्शन घेतलं आणि आता निघालो घरी. चिखल आहे सगळा, हे बघा सगळा चिखल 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 चिखल. आता जातो घरी, आयुषकडे बॅग वगैरे घेतो आणि माझ्या घरी जातो, फ्रेश होतो, कारण खूप काम आहेत आज. पहिला दिवस एक तारीख आहे आणि खूप कामं सुद्धा आहेत आणि बाबूचा बर्थडे सुद्धा आहे, तर ब्लॉग पण काढायचा आहे आज. बोलतात ना खूप म्हणजे खूपच काम आहे, थकवा पण जाणवणार आहे आज, झोपलो पण नाही अजून. आणि परत उद्या परत ना कसारा निघायचं आपल्याला, परत आता शिर्डीचे ब्लॉग्स वगैरे चालू होतील आपले, पायी जायचे. तर आता जातो घरी आधी, मग तुम्हाला भेटतो. चला मित्रांनो, मित्रांनो फायनली ना आम्ही आता फसलोय. कुठे काय
लॉक आहे.
आयला इथे पण गेट बंद. मित्रांनो आम्हाला काय काही समजत नाही कुठून जायचं, काय रस्ताच नाही सापडत आहे. फक्त इकडे तिकडे तिकडे इकडे पोहतोय. सगळे आपला रस्ता शोधतात आणि आम्ही लिफ्टनी वगैरे नाही आलो, आम्ही आलो पायऱ्याने. तर आमच्या चपला वगैरे तिकडे आहे, बाजूला आहे. तर आम्ही आपलं फिरतोय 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 पण आम्हाला काय रस्ताच नाही सापडत आहे. सगळे जण कन्फ्यूज झाले.
इथे जाऊन आलात?
हा इकडे पूर्ण खाली जाऊन आलो, लिफ्ट आहे. परत आम्ही मित्रांनो त्या ठिकाणी आलो ज्या ठिकाणावर ना गेलो होतो. बघा इथून गेलो, इथून मग सगळी माणसं खाली उतरली, पण इथून डायरेक्ट खाली झाले पूर्ण. मग आम्हाला परत वरती यायला लागेल जर आम्हाला इच्छा असतील तर. काय करायचं आता, चला बघू, वरच जातो, वरून विचारू त्यांना आणि त्यांना सांगू तिकडनं निघायचं आम्हाला. फायनली आम्ही फायनल एक स्टेप उचलला नाही. बघा हा होता गेट बंद, त्या गेटवरतून चढूनच आम्ही आलो फायनली. काय करणार, गेटच ना ओपन करत आहेत. आता आमची तर चुकी नाही ना. हे बघा वरून व्ह्यू बघा. आता ह्यात आमची चुकी तर नव्हती, कारण की आमच्या चपला वगैरे सगळ्या ह्या दुकानाच्या इकडे ठेवलेल्या आहेत. तर तिकडनं गेलो खालून, तर परत आपण जिथून मगाशी स्टार्ट केलं होतं का पाच पायरीपासून, तिकडनं पूर्ण फिरून यावं लागेल. त्यासाठी मग आम्ही फायनली परत गेट चढूनच आलो. आता जातो बाहेर इकडनंच खाली आणि मग घरी जातो मित्रांनो. दव पडतात एकदम मस्त, गार गार वाटतंय. हा हा खूप गार गार वाटतंय मित्रांनो मस्त. हा असा पाऊस कसा पडतो तसं वाटतं एकदम. आणि वरचा व्ह्यू बघा, पाऊस आहे रे, पाऊस चालू आहे, पाऊस चालू आहे मित्रांनो, जाऊ नये, पाऊस आहे, हलका हलका पाऊस पडतो, रिम रिम रिम. पावसाने झालेलं आहे.
काय लाईन आहे.
एक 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 <laughs> वर्षाचं आगमन नाही झालं रे.
वा वा, बरोबर बोला तू. चुकला नाही वर्षाचा नंबर
<laughs> तुषार बघा, तुषार बघा काय करतो बघा.
वर्षाचा नंबर.
<laughs> चला इथून जातो खाली आता, मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो फायनली मी ब्लॉग एंड करायचा राहिलो होतो, विसरलो होतो, तुम्हाला बोललो होतो ब्लॉग एंड करणार म्हणजे करणार. तर आता बसलो ब्लॉग एंड करायला. थोडासा आपला बाय मिस्टेक झाला, लेट झाला थोडा ब्लॉग एंड करायला. तर मित्रांनो आम्ही गेलो होतो जीवदानीला आणि नवीन वर्षाची सुरुवातच आम्ही जीवदानीपासून केली. तर सि म्हणजे सिनारिओ असा झाला की आम्ही गेलो होतो भजनाला. थर्टी फर्स्टला आम्ही भजन केलं रात्री आणि नंतरला सकाळ मग भजन वगैरे झालं, एक दोन वाजले भजन करून रात्रीचे. आणि मग आम्ही निघालो असंच आईस्क्रीम खायला खाली. आईस्क्रीम वगैरे घेतली, खाता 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 पुढे गेलो आणि जिथे माझा भाऊ राहतो आयुष, त्याच्यासमोरच जसे जीवदानी दिसते, मग तिकडे गेलो खालीच आईस्क्रीम वगैरे खात होतो. पुढे पुढे आलो, जीवदानी मातेचा डोंगर दिसायला लागला. तर माझ्या तर मनात वाटलं होतं चला एक फेरी मारून या फक्त तिथपर्यंत. तुषार लगेच बोलला चला जीवदानी दिसते, जाऊन येऊ जरा पाय वगैरे पडून येऊ. मग बोलले सगळ्यांना इकडे तिकडे सगळ्या तोंडाकडे बघायला लागले, इकडे तिकडे कोण कोण. मग बोललो, ते विचारायला लागले जायचं जायचं जायचं. बोललो चला. गेलो गेलो दर्शन वगैरे घेतलं, खूप सुंदर प्रकारे दर्शन वगैरे झालं. आणि येताना ना आम्हाला र रवीचा दादा भेटला आम्हाला. यूट्यूब जो चॅनल आहे त्याचं खूप चांगला ब्लॉगिंग वगैरे, खूप मस्त मस्त ब्लॉग्स बनवतो तो पण सुद्धा. खूप म्हणजे म्हणतात ना माहिती वगैरे खूप चांगली चांगली प्रकारे सांगतो तो पण, खूप मंदिर वगैरे फिरतो. तर तो आम्हाला भेटला जीवदानीच्या पायथ्याशी येता येता. तर त्या त्यांनीसुद्धा आम्ही आम्ही पण त्याची भेट वगैरे घेतली. त्या खूप चांगला दादा होता. गणपती वगैरे आम्हाला भेटतोच तो गणपतीतून वगैरे, पण कधी म्हणजे असं भेट नाही झाली, म्हणजे जवळून असं कधी भेट नाही झाली आमची. बघितलं त्याला तर तो भेटला, त्याशी बोललो वगैरे. त्याच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आम्ही आलो आहे, तर त्याला मी मेन्शन करेन, त्याला सुद्धा बघा. आणि हा व्हिडिओ आवडलास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. छोटासा ब्लॉग आहे आपला, बोललो असंच सहज फिरता फिरता डायरेक्ट आई जीवदानीचं दर्शन झालं पहिल्याच वर्षी. म्हणजे पहिल्या वर्षी म्हणजे आमचं नवीन वर्ष नाही, आमचं फक्त कॅलेंडर चेंज झालं, त्याचं नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्षाचा. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छासुद्धा. आणि चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.